आणि भव्य शेतकरी मेळावा या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपणा सर्वांचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, या राज्याचे सहकार मंत्री, आपणा सर्वांचं दैवत नामदार दिलीपरावजी वळसे पाटील, त्याचप्रमाणे आमदार अतुल शेठ बेनके, माजी आमदार पोपटराव गावडे, जिल्हा दूध संघाचे चेअरमन भगवानराव पासलकर, आपणा सर्वांचे नेते विलासरावजी लांडे, पक्षाचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, विविध सेलचे अधिकारी, आंबेगाव तालुका शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्रभाई शहा, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेबजी बेंडे, केशरताई पवार, गणपतरावजी फुलवडे, उपस्थित संजयराव काळे, मानसिंग भैया पाचुंदकर, प्रकाशराव पवार, केशरताई पवार, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, आंबेगाव, शिरूर आणि junnar तालुक्यातून आलेले सर्व पक्षाचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींना अजितदादा पवार यांचं स्वागत मी आंबेगाव तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने या ठिकाणी करतो. आपण बऱ्याच दिवसांनी या तालुक्यामध्ये आलात. खरं तर या आंबेगाव तालुक्याच्या जडणघडणीमध्ये, आंबेगाव तालुक्याच्या विकासामध्ये आपलं सहकार्य त्या ठिकाणी निश्चितच आमच्या दृष्टीने मोलाचं आहे. दादांच्या संदर्भामध्ये बोलत असताना maharashtra राज्याला पडलेलं हे एक स्वप्न आहे. एक व्यक्तिमत्व म्हणून ज्या वेळेला आपण दादांकडे पाहतो त्यावेळेला प्रश्नाची जाण असलेलं, maharashtraच्या भौगोलिक परिस्थितीचं जाण असलेलं आणि प्रश्नाचं उत्तर माहीत असलेलं एक नेतृत्व.
प्रशासनावर जेवढी दादाची पकड आहे तेवढी पकड कुठेही आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. जनतेच्या कामाबाबत मी सांगतो, पाहतो, करतो, माहिती घेतो हा शब्द दादाच्या डिक्शनरीत त्या ठिकाणी नाही. काम सांगितल्याच्या नंतर ताबडतोब फोन उचलणे आणि कामाचा त्या ठिकाणी तुकडा पाडणे ही दादांची शैली आहे. स्पष्ट बोलणे, खरं बोलणं हा दादांचा स्थायी भाव त्या ठिकाणी आहे. मी या ठिकाणी नम्रपणे सांगतो की सकाळी 7 वाजता जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध असलेलं maharashtra राज्यामधील एकमेव नेतृत्व म्हणजे ते अजितदादा पवार त्या ठिकाणी आहेत असं म्हटलं तर त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. दादांची दुसरी एक शैली आहे, ज्याला निवडून आणतो म्हणतो त्याला दादा त्या ठिकाणी निश्चित निवडून आणतात आणि ज्याला पाडतो म्हणतो त्याला पाडल्याशिवाय राहत नाहीत. आणि आपल्या शिरूर मतदारसंघामध्ये दादांनी कुणाला पाडायचं हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. दादांचा आदेश हा आपल्या दृष्टीने, सर्वांच्या दृष्टीने शिरसावंद्य आहे. मी अधिक काही न बोलता दादांच्या संदर्भामध्ये बोलत असताना, खरं तर दादांची राजकीय पार्श्वभूमी बघत असताना, राजकीय इतिहास बघत असताना संभाजी महाराजांचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. 1910 साली, 2010 साली आपल्या पक्षाचे जास्त आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले होते, परंतु मुख्यमंत्री पद मात्र त्या ठिकाणी काँग्रेसला दिलं गेलं. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की 2010 साली जर दादा त्या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री झाले असते तर आजपर्यंत दुसरा मुख्यमंत्री करण्याची गरज या maharashtraला निश्चितपणे त्या ठिकाणी पडली नसते, परंतु तसं घडलं नाही. दादांचा इच्छा असताना, दादांचा अधिकार असताना त्या ठिकाणी मात्र दादांना त्या ठिकाणी बाजूला ठेवलं गेलं. मुख्यमंत्री त्या ठिकाणी काँग्रेसचा झाला आणि त्याच मुख्यमंत्र्यानं या ठिकाणी राज्यामध्ये काय काम केलं तर राष्ट्रवादीला खच्ची करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं हा आपला इतिहास त्या ठिकाणी आहे. मी या ठिकाणी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती करतो, पुढच्या बाजूला जागा नाही, पाठीमागच्या बाजूने त्या ठिकाणी यावं आणि डाव्या बाजूला ज्या खुर्च्या मोकळ्या आहेत त्या खुर्च्यांवर आपण स्थानापन्न व्हावं. या बाजूला डाव्या बाजूला जागा उपलब्ध आहे. वाजंत्र्यांनी वाजवायचं काम त्या ठिकाणी बंद करावं. सभा चालू झालेली आहे, कार्यकर्त्यांनी थोडीशी शांतता बाळगावी आणि वाजंत्र्यांनी थांबावं, वाजंत्र्यांनी वाद्यकाम त्या ठिकाणी थांबावं अशी मी नम्र विनंती करतो. आज बऱ्याच वेळेला वाजंत्री वाद्यकाम बंद कर. मी सांगत होतो की 2010 साली दादांना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी डावललं गेलं असा माझा त्या ठिकाणचा कयास आहे. दादांमध्ये असलेले काम करण्याची शक्ती, कार्यकुशलता, कर्तृत्व हे अतुलनीय त्या ठिकाणी निश्चितपणे आहे. 2019 साली ज्या वेळेला निवडणूक झाली, सकाळी त्या ठिकाणी शपथविधी झाला बीजेपी बरोबर आणि शपथविधी झाल्याच्या नंतर पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला थांबावं लागलं. नम्रपणे मी या ठिकाणी सांगतो की दादांचा स्वभाव असा आहे की ज्येष्ठांना श्रेष्ठांना विचारल्याशिवाय किंवा पक्षाला विचारल्याशिवाय दादांनी हा निर्णय घेतला नव्हता निश्चितपणे. परंतु शपथ घेऊन आल्याच्या नंतर दादांना पुन्हा त्या ठिकाणी माघार घ्यावी लागली. जनतेच्या रोषाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. पुन्हा एकदा दादांनी ते दुःख देखील त्या ठिकाणी गिळलं. पुढचा प्रसंग त्या ठिकाणी सांगतो. ज्या वेळेला शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तीन पक्षाचं सरकार होतं, शिंदे साहेबांचा गट वेगळा झाल्याच्या नंतर त्यांचं त्या ठिकाणी बहुमत होतं, परंतु मोदी साहेबांची, शाह साहेबांची इच्छा होती की दादांनी आमच्या बरोबर त्या ठिकाणी काम करावं, साहेबांनी आमच्या बरोबर त्या ठिकाणी काम करावं. ठरलं, मीटिंग झाली. मीटिंग झाल्याच्या नंतर आपले साहेब अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल, तटकरे साहेब यांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये बीजेपीमध्ये शाह साहेबांची त्या ठिकाणी चर्चा केली. सुप्रियाताईंना त्या ठिकाणी देशाचा अध्यक्ष करावं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा देशाचा अध्यक्ष त्यांना त्या ठिकाणी करावं, त्यांनी दिल्लीमधलं राजकारण पाहावं आणि दादांनी त्या ठिकाणी राज्यामधलं राजकारण पाहावं आणि साहेबांनी त्या ठिकाणी राजीनामा द्यावा हे ठरलेलं असताना पुन्हा एकदा त्या ठिकाणी बदल झाला आणि संभाजी महाराजांना जसा स्वराज्यामध्ये त्रास झाला तसा प्रत्येक वेळी अजितदादांना त्या ठिकाणी अन्याय सहन करावा लागला. अन्याय सहन करण्याला त्या ठिकाणी सीमा असतात, दिलेला शब्द हा पाळावा लागतो. आणि यामधून 42 आमदार त्या ठिकाणी बाजूला झाले आणि पुन्हा एकदा आपण त्या सरकारमध्ये त्या ठिकाणी गेला. ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे. मी या निमित्तानं आंबेगाव तालुक्यातील सर्व जनतेच्या वतीनं दादांना या ठिकाणी शब्द देतो की आपण पुढे जात राहा. maharashtra राज्याला आपल्या नेतृत्वाची गरज आहे आणि तुमच्या पाठीमागं ही तमाम जनता मागं उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. या तालुक्याचा विकास करत असताना नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी एक अविकसित तालुका राज्याच्या पटलावर एक विकसित तालुका त्या ठिकाणी केला, संस्था उभा केला, चालवल्या, चांगल्या चालवल्या. प्राथमिक गरजा भागवत असताना शेतीचं पाणी असेल, लाईट असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, दळणवळणाची साधनं असतील, आज आंबेगाव तालुक्यातील प्रत्येक गाव नव्हे तर प्रत्येक वस्ती ही डांबरी रस्त्यानं जोडलेली आपण त्या ठिकाणी पाहतो. असामान्य कर्तृत्व ज्या वेळेला माणसाच्या हातामधून त्या ठिकाणी घडतं त्यामधूनच जिल्हा उप रुग्णालय उभं राहिलं, पॉलिटेक्निक कॉलेज उभं राहिलं, त्या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज उभं राहिलं, ऑडिटोरियम उभं राहिलं, ST depot उभा राहिला.
आज 200 खाटाचं हॉस्पिटल आपल्या तांबड्या मळ्यामध्ये त्या ठिकाणी काम सुरू आहे. प्राथमिक गरजा तर भागवतोच माणूस, परंतु कर्तृत्व याला म्हणतात की काहीतरी असामान्य त्यात घडणं. आणि या आंबेगाव तालुक्याच्या भूमीवर नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचे कर्तृत्वाचे अनेक ठसे त्या ठिकाणी उभे राहिले. कार्यकर्ते घडवत असताना मी विष्णू हिंगे असेल, सुभाषराव मोरमारे असतील, अरुणराव गिरे असतील, शैलाताई ढोबळे असतील, प्रकाशराव घोलप असतील, देवदत्त निकम असेल, ही आम्ही गोरगरिबाच्या घरामधली पोरं, काही राजकीय पार्श्वभूमी नाही. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या 1990 साली मागं मागं फिरणारी आम्ही ही पोरं नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांनी प्रताप पाटलांना बाजूला ठेवलं, परंतु आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी न्याय द्यायची भूमिका केली, पद द्यायची भूमिका घेतली. मी जिल्हा दूध संघामध्ये काम केलं, सुभाषरावने त्या ठिकाणी जिल्हा परिषद मध्ये काम केलं, अरुणराव गिरेंनी केलं, शैलाताईंनी त्या ठिकाणी केलं. देवदत्त निकम हा सर्वसामान्य घरामधला एक कार्यकर्ता, 10 वर्ष भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन पद त्यांना दिलं. या maharashtra राज्यामध्ये एकमेव असं घडलं की साखर कारखान्याचा चेअरमन प्रत्येक नेता हा जवळचा किंवा घरातल्या माणसाला त्या ठिकाणी देतो, परंतु नामदार दिलीपरावजी वळसे पाटील प्रताप पाटलांचा विचार नाही केला, इतर कुणाचा विचार नाही केला, परंतु सर्वसामान्य घरातल्या एका युवकाला त्या ठिकाणी संधी दिली, मार्केट कमिटीमध्ये संधी दिली. 7 वर्ष मार्केट कमिटीमध्ये त्या ठिकाणी चेअरमन केलं. आज हा गडी म्हणतो माझा अन्याय झाला. काय अन्याय झाला? जे ठरलं होतं ते असं ठरलं होतं की जिल्ह्यामध्ये कोणी कोणतेही पद मिळवा त्याला काही हरकत नाही, परंतु तालुक्यामध्ये संचालक म्हणून निवडून देत असताना एक व्यक्ती एक पद हा नियम भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या टायमाला आपण त्या ठिकाणी काढला. काही मंडळींना त्या ठिकाणी संधी देणं आवश्यक होतं. अनेक कार्यकर्त्यांनी अनेक वर्ष काम करून संधी आपल्याला देता येत नव्हती. त्यावेळेला त्यांना विचारलं, तुम्हाला जर साखर कारखान्यामध्ये संचालक व्हायचं असेल तर तुम्ही एक तर साखर कारखान्यामध्ये संचालक व्हा किंवा मार्केट कमिटीमध्ये संचालक व्हा. तालुक्यामध्ये झालेला निर्णय हा असा आहे. परंतु या गटाने सांगितलं मला कारखान्यामध्ये संचालक करा, मार्केट कमिटीमध्ये नाही केला तरी चालेल. मार्केट कमिटीचे इलेक्शन लागले, पुन्हा सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी थांबावं लागेल. अरे ज्यांनी तुला 15 वर्ष, 17 वर्ष, 25 वर्ष कारखान्याचा चेअरमन केला, संचालक केला, त्यांनी फक्त तुला एक पद एक 5 वर्ष थांबायला सांगितलं म्हणून तू वेगळा प्रपंच त्या ठिकाणी मांडला. अरे ज्यांनी तुम्हाला मोठं केलं, ज्यांनी तुम्हाला नाव दिलं, त्यांच्या बाबतीमध्ये थोडा सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी त्याग करण्याची भूमिका तुम्ही घेतली नाही. बर तुम्ही सांगता लावा रे व्हिडिओ, लावा रे, ते लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. अरे आपण काय होतो, कुठे होतो, कुणी कुठे पोहोचवलं, कुणी आपल्याला न्याय दिला, हे विसरून त्या ठिकाणी चालणार नाही. साहेबांनी जे दिलं ते पुत्रवत प्रेम या तालुक्यातील कार्यकर्त्यांवर साहेबांनी त्या ठिकाणी केलं, परंतु त्याची जाण या माणसानं त्या ठिकाणी ठेवलेली नाही. मी या निमित्तानं त्यांना एकच सांगतो, ज्यांनी जिंकायला शिकवलं, ज्यांनी जिंकायला शिकवलं त्यांच्याशी तुम्ही लढू नका. नियती तुम्हाला त्या ठिकाणी कधीही माफ करणार नाही, हे त्यांनी त्या ठिकाणी ध्यानामध्ये ठेवावं. अधिक काही न बोलता दादा तुम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये आलात, आंबेगाव तालुक्याच्या जनतेच्या वतीनं मी पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय maharashtra, जय राष्ट्रवादी.